नमस्कार, Prashna Manjusha चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या आपल्या क्विझचा विषय आहे भारतातील राज्ये आणि त्यांच्या राजधान्या. उत्तर प्रदेशची राजधानी कोणती? जयपूर, लखनौ, रायपूर, पटना. लखनौ. महाराष्ट्राची उन्हाळी राजधानी कोणती? पुणे, कोल्हापूर, नाशिक, मुंबई. मुंबई. पंजाबची राजधानी कोणती? अमृतसर, पठाणकोट, चंदीगड, लुधियाना. चंदीगड. राजस्थानची राजधानी कोणती? जयपूर, अजमेर, नागपूर, हैदराबाद. जयपूर. पश्चिम बंगालची राजधानी कोणती? शिलाँग, कोलकाता, भुवनेश्वर, इटानगर. कोलकाता. तमिळनाडूची राजधानी कोणती? विशाखापट्टणम, चेन्नई, बेंगळुरू, त्रिवेंद्रम. चेन्नई. गुजरातची राजधानी कोणती? अहमदाबाद, सुरत, गांधीनगर, वडोदरा. गांधीनगर. मध्य प्रदेशची राजधानी कोणती? इंदूर, भोपाळ, ग्वालियर, जबलपूर. भोपाळ. आंध्र प्रदेशची राजधानी खालीलपैकी कोणती? हैदराबाद, तिरुपती, विजयवाडा, अमरावती. अमरावती. कर्नाटकची राजधानी कोणती? मंगलोर, बेंगळुरू, हुबळी, म्हैसूर. बेंगळुरू. केरळची राजधानी कोणती? कोळीकोड, कोची, तिरुवनंतपुरम, कन्नूर. तिरुवनंतपुरम. उत्तराखंडची हिवाळी राजधानी कोणती? डेहराडून, हरिद्वार, जयपूर, मेरठ. डेहराडून.
हिमाचल प्रदेशची उन्हाळी राजधानी कोणती? मनाली, धर्मशाला, शिमला, मंडी. शिमला. आसामची राजधानी कोणती? दिसपूर, गुवाहाटी, तेजपूर, जोरहाट. दिसपूर. हरियाणाची राजधानी कोणती? फरीदाबाद, पंचकुला, अंबाला, चंदीगड. चंदीगड. छत्तीसगडची राजधानी कोणती? बिलासपूर, रायपूर, बलरामपूर, अंबिकापूर. रायपूर. झारखंडची राजधानी कोणती? धनबाद, जमशेदपूर, रांची, बोकारो. रांची. गोव्याची राजधानी कोणती? मडगाव, पणजी, वास्को, म्हापसा. पणजी. त्रिपुराची राजधानी कोणती? आगरतळा, इम्फाळ, दिसपूर, इटानगर. आगरतळा. मणिपूरची राजधानी कोणती? शिलाँग, इम्फाळ, कोहिमा, इटानगर. इम्फाळ. मेघालयची राजधानी कोणती? इम्फाळ, आयझोल, दिसपूर, शिलाँग. शिलाँग. मिझोरमची राजधानी कोणती? आयझोल, इम्फाळ, दिसपूर, गंगटोक. आयझोल. नागालँडची राजधानी कोणती? आयझोल, कोहिमा, इम्फाळ, गंगटोक. कोहिमा. ओडिशाची राजधानी कोणती? बालासोर, पुरी, कटक, भुवनेश्वर. भुवनेश्वर.
बिहारची राजधानी कोणती? पटना, गया, भागलपूर, दरभंगा. पटना. सिक्कीमची राजधानी कोणती? मंगन, नामची, गंगटोक, रंगपो. गंगटोक. अरुणाचल प्रदेशची राजधानी कोणती? इटानगर, गुवाहाटी, शिलाँग, कोहिमा. इटानगर. तेलंगणाची राजधानी कोणती? अमरावती, विशाखापट्टणम, वारंगल, हैदराबाद. हैदराबाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.